जीवन विमा नक्की कधी घ्यावा? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतो, पण योग्य उत्तर माहीत नसल्यामुळे आपण अनेकदा तो निर्णय पुढे ढकलत राहतो. आज आपण याच प्रश्नाचं एक सोपं आणि अगदी स्पष्ट उत्तर शोधणार आहोत. ही गंमत आहे नाही का? आपण बघा, आयुष्यातल्या प्रत्येक मोठ्या गोष्टीचा प्लॅनिंग करतो, पण ज्या एका गोष्टीवर आपल्या कुटुंबाचं संपूर्ण भविष्य अवलंबून असतं, त्याबद्दल मात्र आपलं ठरलेलं उत्तर असतं, नंतर बघू. ही नंतर करण्याची सवयच आपल्याला योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यापासून थांबवते. मग जीवन विमा म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर हे आपल्या कुटुंबाला दिलेले एक वचन आहे. एक असं आर्थिक सुरक्षा कवच जे आपल्या अनुपस्थितीत आपल्या उत्पन्नाची जागा घेतं, जेणेकरून त्यांची स्वप्न आणि त्यांच्या गरजा त्या कधीच थांबणार नाहीत. तर मग प्रश्न हा आहे की हे इतकं महत्त्वाचं सुरक्षा कवच खरेदी करण्याची योग्य वेळ नक्की कोणती? लवकर घ्यायला हवा की थोडा विचार करून निवांतपणे? चला, या प्रश्नाचं उत्तर आता आपण सविस्तरपणे पाहूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे वय. कमी वयात विमा घेणं हे खरंच फायद्याचं ठरतं का? चला तर मग बघूया. या प्रश्नाचं उत्तर अगदी सरळ आणि सोपं आहे. जितक्या लवकर विमा घ्याल तितकं चांगलं. खरं तर जेव्हा एखादी व्यक्ती तरुण आणि निरोगी असते, तीच विमा खरेदी करण्याची सर्वोत्तम वेळ मानली जाते. अगदी सोपं आहे. जसं आपण पावसाळा सुरू होण्याआधीच छत्री खरेदी करून ठेवतो, तसंच काहीसं आहे हे. लवकर खरेदी करणं आणि उशीर करणं यात अक्षरशः जमीन आसमानाचा फरक आहे. तरुण वयात आरोग्याचे धोके कमी असतात, त्यामुळे प्रीमियम एकदम स्वस्त मिळतो आणि पॉलिसीला मंजुरीही अगदी सहज मिळते. याच्या उलट उशीर करणं म्हणजे काय, तर जास्त आरोग्य धोके, महागडा प्रीमियम आणि एक प्रकारे आपल्या कुटुंबाच्या भविष्यासोबत एक मोठा आर्थिक जुगार खेळण्यासारखंच आहे. आता हे आकडे बघा जरा. एका तीस वर्षांच्या व्यक्तीला एक कोटीच्या कव्हरेजसाठी वर्षाला साधारणपणे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये द्यावे लागतात. पण हीच पॉलिसी जर चाळीसव्या वर्षी घेतली तर तोच प्रीमियम थेट एकवीस हजार रुपयांवर पोहोचतो. म्हणजे फक्त दहा वर्षांच्या फरकाने प्रीमियम जवळपास दुप्पट होतोय. विचार करा, हा किती मोठा आर्थिक फरक आहे.
आणि फायदा फक्त पैशांचा नाहीये हे लक्षात घ्या. तरुण वयात पॉलिसी घेतली ना की तुमचा कमी प्रीमियम आयुष्यभरासाठी लॉक होऊन जातो. वैद्यकीय तपासण्या सोप्या होतात आणि लग्न, मुलं, गृहकर्ज अशा आयुष्याच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर तुम्हाला संरक्षण मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं कुटुंब सुरक्षित आहे ही भावना जी मनशांती देते ती तर अनमोल आहे.
ठीक आहे, म्हणजे विमा लवकर घ्यायचा हे तर आता स्पष्ट झालं. पण निवड कशी करायची? एक स्मार्ट खरेदीदार म्हणून कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात? चला, त्याची एक सोपी चेकलिस्ट पाहूया.
विमा खरेदी करताना ही पाच कलमी चेकलिस्ट नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यात आधी आपली गरज किती आहे हे ओळखा आणि त्यानुसार योग्य प्रकार निवडा. त्यानंतर विमा कंपनीचा क्लेम सेटलमेंट रेशो नक्की तपासा, म्हणजे ती कंपनी किती दावे मंजूर करते याचा अंदाज येतो. आणि हो, अर्ज भरताना शंभर टक्के प्रामाणिक माहिती द्या. तर कव्हरेज किती असावं? यासाठी एक सोपा नियम आहे. तुमच्या वार्षिक उत्पन्नाच्या किमान पंधरा ते वीस पट विमा संरक्षण असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, जर वार्षिक उत्पन्न दहा लाख रुपये असेल तर किमान दीड ते दोन कोटी रुपयांचं कव्हरेज हे असायलाच हवं. अर्ज भरताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, संपूर्ण आणि खरी माहिती देणं. आपला वैद्यकीय इतिहास, आपल्या सवयी, आपलं उत्पन्न याबद्दल काहीही लपवू नका, कारण एका छोट्याशा चुकीमुळे किंवा खोट्या माहितीमुळे भविष्यात आपल्या कुटुंबाचा क्लेम नाकारला जाऊ शकतो.
विमा खरेदी करताना थोडा गोंधळ उडू शकतो, म्हणूनच एका तज्ज्ञाचा किंवा सल्लागाराचा सल्ला घेणं नेहमीच फायद्याचं ठरतं. ते आपल्याला योग्य कव्हर निवडायला, चुका टाळायला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरज पडल्यास क्लेम मिळवण्यासाठी मोलाची मदत करू शकतात.
ठीक आहे, विमा घ्यायचा हे ठरलं, पण किती वर्षांसाठी? म्हणजे पॉलिसीची मुदत किती असावी? याबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम असतो. आपलं संरक्षण नेमकं कधीपर्यंत गरजेचं आहे?
आपल्या आयुष्याच्या टाईमलाईनकडे पाहिलं की ह्याचं उत्तर मिळतं. साधारणपणे वयाच्या पासष्ट पर्यंत आपली मोठी कर्ज फिटलेली असतात, मुलांचं शिक्षण पूर्ण झालेलं असतं आणि ती स्वतःच्या पायावर उभी राहिलेली असतात. याचाच अर्थ आपल्यावरच्या आर्थिक जबाबदाऱ्या खूप कमी झालेल्या असतात.
जीवन विम्याचा मुख्य उद्देश आपल्या उत्पन्नाची जागा घेणं हा असतो. निवृत्तीनंतर जेव्हा आपलं सक्रिय उत्पन्न थांबतं तेव्हा विम्याची गरजही कमी होते. म्हणूनच साधारणपणे वयाच्या पासष्ट वर्षांपर्यंतचं कव्हरेज पुरेसं मानलं जातं, कारण त्यानंतर प्रीमियमसुद्धा खूप जास्त वाढतो. त्यामुळे विमा खरेदीसाठी योग्य वेळेची वाट बघू नका. एक खूप छान वाक्य आहे, विमा खरेदी करण्याची सर्वोत्तम वेळ काल होती आणि दुसरी सर्वोत्तम वेळ आज आहे.
म्हणून जीवन विम्याकडे कधीही खर्च म्हणून पाहू नका. तो तुमच्या आर्थिक नियोजनाचा एक अविभाज्य भाग आणि एक भक्कम पाया आहे. खरं तर हे आपल्या कुटुंबाप्रती असलेलं प्रेम व्यक्त करण्याचं एक माध्यम आहे, जे त्यांच्या भविष्याची काळजी घेतं.
जाता जाता फक्त एक प्रश्न स्वतःला विचारा, माझ्या कुटुंबाचं भविष्य खरंच सुरक्षित आहे का? या प्रश्नाचं उत्तरच तुमच्या आर्थिक नियोजनाची योग्य दिशा ठरवेल.